नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 15 ऑगस्टवर अतिशय सोपा व सुंदर असा निबंध बघणार आहोत. 15 ऑगस्ट हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. या दिवसाला आपण स्वातंत्र्य दिन असेही म्हणतो. हा दिवस प्रत्येक भारतीयांसाठी आनंदाचा व अभिमानाचा दिवस आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. 15 ऑगस्ट हा दिवस आपल्याला शूर स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाची आठवण करून देतो. या दिवशी भारताचे पंतप्रधान लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवतात. या दिवशी लाल किल्ल्यावर अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. स्वातंत्र्य दिन आपल्याला एकता व बंधुभावाची शिकवण देतो. स्वातंत्र्य दिन आपल्या मनातील देशप्रेमाची भावना वाढवतो. तर छोट्या दोस्तांनो, तुम्हाला हा 15 ऑगस्टचा निबंध कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन निबंधासह. तोपर्यंत आपले नेहमीचेच मस्त राहा, मस्त खा आणि भरपूर अभ्यास करा. Bye bye.